नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सकाळी उठल्या उठल्या मला एक प्रॉब्लेम जाणवली माझ्या अपाचीला घेऊन, म्हणजे माझ्या गाडीला घेऊन. तर अं, माझ्या गाडीचा खूप बेकार आवाज मारतोय, म्हणजे जो सायलेन्सर असतो गाडीचा आपल्या, तर त्याचा खूप खूपच म्हणजे असं डोकं फोडू वाटतं डायरेक्ट, असं कळतंय तुम्हाला माझं मला काय बोलायचंय. तर मग मी आता असं ठरवलंय की अं, आता त्याला गाडींच्या डॉक्टरकडे म्हणजेच गॅरेजला घेऊन जाणार आहे. तर अं, बघूयात की काय प्रॉब्लेम आहे नक्की, कारण की पहिल्या दुसऱ्या गिअरवरती आवाज एकदम स्मूथ मारतोय, बट तिसऱ्या चौथ्या गिअरवरती गेल्यानंतर गाडी असं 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 वाटतंय की पत्र्यावरती दगड ठेवला आणि पत्रा व्हायब्रेट करतोय जर असं काहीतरी. तर तुम्हाला मी आवाज ऐकवतो, एकदा तो आवाज बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की मला नक्की काय बोलायचंय. आणि त्या गोष्टीचा मला ना एवढा त्रास होतो, म्हणजे आता तुम्हाला कसं सांगू की जेव्हा मी गाडी चालवत असतो आणि साईडून एखादा माणूस जातोय, तो मला असं या नजरेने बघतो जसं की यार मी काहीतरी पाप केलंय. सो मला ती गाडीचा जो प्रॉब्लेम आहे मला तो दाखवायचा आहे नक्की, आणि बघूयात की काय कसं होतंय. मी आता अभिषेकला कॉल केला, तर अभिषेक येतोय मला घ्यायला. गाडी गॅरेजला दाखवणार आहे आम्ही आणि तिथून बघूयात की पुढे जाऊन काहीतरी खाऊन वगैरे येऊ आम्ही असं जसं. आणि हा व्लॉग असाच असणार आहे, छोटासा मोठासा नसणार आहे, एकदम छोटासा व्लॉग असणार आहे. तर बघूयात काय कसं होतंय ते. So let's go, will have fun. Fun तर नसणार, बट बघूयात काय होतंय काय नाही. Yes, let's go let's go. तर ही आहे माझी गाडी Apache R T R race edition two point two. दोन हजार अठरामध्ये ॲक्च्युली ही गाडी लॉन्च झाली होती आणि या गाडीला, माझ्या गाडीला झालेत पाच वर्ष कंप्लीट. आणि पाचव्या वर्षी आता ही गाडी जरा प्रॉब्लेम तर नाही म्हणता येणार, बट सायलेन्सरचा खूप, सायलेन्सर जो असतो आपल्या गाडीचा तो खूप बेकार आवाज मारतोय. तर जेव्हा गाडी पहिल्या दुसऱ्या गिअरवरती असते तर एकदम मक्खन आवाज येतो, बट जेव्हा चौथ्या तिसऱ्या चौथ्या गिअरवरती जाते गाडी तर तुम्हाला मी मगाशी सांगितलं की व्हायब्रेट झाल्यासारखा आवाज करतोय खूप. तर तुम्हाला एकदा आवाज ऐकवतो मी, एकदा न्यूट्रल करू दे मला गाडी. ऍक्च्युली हा आवाज गाडीचा, हा हा गाडीचा ओरिजिनल आवाज आहे आणि तो प्रॉब्लेम तुम्हाला मी थोड्या वेळात दाखवतो, कारण की गाडी थोडीशी गरम झाली की तो आवाज मारायला लागतो. तर आता थोडासा आवाज चेंज झाला तर तुम्हाला आवाजामध्ये फरक जाणवत असेल बघा. आता तर तुम्हाला कळलंच असेल की मला काय म्हणायचं होतं. थोडंसं असं व्हायब्रेशन येते लास्टला जेव्हा रेस देतो गाडीला, तर हा हा प्रॉब्लेम आहे गाडीचा. तर हाच मला प्रॉब्लेम गॅरेजमध्ये दाखवायचा आहे. बघूयात काय झालंय. मला तर असं वाटतं की माझी गाडी झाली खराब. आता काय करायचं आहे यासाठी? तर एकच सोल्युशन आहे, गाडीच्या डॉक्टरकडे जाऊन या गाडीला दाखवावं लागणार आहे. मम्मी इकडे, तू कॅमेऱ्याच्या मध्ये का आली?
माझी माझी मी ना तर काहीतरी कर.
तू कॅमेऱ्याच्या मध्येच का आली?
तुला काय करायचंय?
तू कॅमेऱ्याच्या मध्ये का आली ते सांग.
तुला काय करायचं ते सांग.
काढ पाचशे रुपये.
What is this?
कोंबडी का पैसे? चला गाडीला गॅरेजमध्ये घेऊन जातो मी. पटकन आवरतो. आता मी आहे टॉवेल वरती आणि पटकन फ्रेश होऊन जातो गॅरेजला गाडीला घेऊन. सो let
गाडीच्या दवाखान्यात चाललाय हा, गाडीच्या दवाखान्यात चाललाय. मला सांगा कमेंटमध्ये, आवरून बिरून काय जायचं गाडीच्या दवाखान्यात? आणि तिथे मेकॅनिकवाले असतात सगळे, ते लोक किती काळी असतात.
जाग जा.
हा आवरून चाललाय, हा पावडर बिवडर लावून जाणार.
आमचं पुढं आमचं आमचं पुढे पुढे प्लॅन आहेत म्हणून आम्ही जाणार आहोत.
अरे हो, पण गाडीच्या दवाखान्यात तुम्ही सांगा मला, आवरून कोण जातं हो तिथं?
विषय खतम.
गाडीचा प्रॉब्लेम असेल, गाडीला डॉक्टरकडे दाखवायला जायचंय, मग आवरून चाललाय पावडर बिवडर लावून, वरती सगळं टाका टाकून.
अरे तेरा लड़का हैंडसम है रे, उसको उसकी सुंदरता को चार चांद लगाना पड़ता है, तो इसलिए पावडर लगाना पड़ता है. आई शपथ काय बोललोय मी. <laughs> मित्रांनो, अभिषेक फायनली आलेला आहे एका तासानंतर. दिले शिवी. ह्यांच्यात आपली जिंदगी अशाच जाणार आहे शिव्या देण्यात.
एक आठ एकवीस ला येतोय मी. हा,
तर आता काय कोर्टात घेऊन जातो का आता ही गोष्ट?
कोर्टात नाही, हे वीस मिनिटात आवडतो मला, वीस मिनिटात पोहोचतो त्यावेळेस.
तर मित्रांनो रेडी झालेलो आहोत आम्ही आणि अभिषेक आलेला आहे फायनली. हे बघा,
बघा बघा. <laughs>
गाडीचा आवाज ऐकला की तू कसा बेकार मारतोय ते नाही का व्हायब्रेशन मारतोय.
हा, कुरकुर कुरकुर
हा, तर ते ती गोष्ट आपल्याला
नीट करायचे, डॉक्टर करायचे.
नीट करायची आहे. तर हा, तर डॉक्टरकडे आपण गाडीला घेऊन चाललोय. कोणत्या डॉक्टरकडे? गॅरेजवाला डॉक्टर.
गॅरेज.
चलो let's go guys. तो त्याची गाडी ड्राईव्ह करणार, मी माझी गाडी ड्राईव्ह करणार आहे तात्पुरतं. बाय. काय बघतोयस? काय बघतोय?
अबे अबे ए, यांच्यात थांब थांब. याच्या नादात फोन पडला असता. फोन हे बघ हे बघ हे बघ, हे फोन पडला असता माझा.
काय आलं मित्रांनो? याचा फोन पडला असता आता. ऐंशी हजार रुपये पाण्यात. ऐंशी नाही रे, जरा जास्तच बोललो. ऐंशी हजार, ऐंशी किती रे?
पन्नास.
पन्नास हजार आता पाण्यात होते मित्रांनो. पाण्यात नाही, रस्त्यावरती होते. तर सेफली ठेव जरा फोन, दे मी ठेवतो. गोष्टीत बघा ना, मित्रांच्या काय काय गोष्टी सांभाळायला लागतात.
चल.
I got no money, it's getting Sunny, but I still feel cold. I've been nose running, you funny, funny, you going on.
मित्रांनो, गॅरेज बंद आहे, गॅरेज बंद आहे मित्रांनो. दुसरं कोणतं आहे का गॅरेज चांगलं?
रुपीनगरला.
समोर एक आहे रे ऑलरेडी गॅरेज, पण त्याला मी एकदा दाखवलं होतं गाडी, हाच प्रॉब्लेम. तर तो बोलतोय की तुम्ही एकदा सर्व्हिस सेंटरला दाखवून या.
सर्व्हिस सेंटरला.
तो सर्विस सेंटर को जाने के लिए इतना पैसा नहीं है हमारे पास, अगर ये पैसा दे सकता है तो जा सकते हैं. क्या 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 दिखा रहे हैं? मित्रांनो, आम- हिंदी लय घाण आहे भाई, लय घाण हिंदी भाई, हिंदी लय घाण आहे.
तू बोलने का प्रयत्न भी मत कर.
<laughs> मैं बोलने का प्रयत्न नहीं कर रहा हूँ, मैं बोल ही नहीं पा रहा हूँ हिंदी. म्हणून आपण मराठी, आपण भला, आपली मराठी भारी, आपली मराठी लय भारी, जगात भारी,
आपली मराठी.
जगात भारी आपली मराठी.
एक तर आपण चाललोय रॉंग साईडनी.
कसला मध्ये आला तो, त्याच्यामुळे मला त्रास झाला असता. जर मला त्रास झाला असता तर आम्ही त्याला त्रास दिला असता. <laughs> हा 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 एकदम मक्खन चालली गाडी मस्त. गाडीचा काही इश्यू नाहीये, बट फक्त सायलेन्सरचा इश्यू आहे, बाकी गाडी एकदम ओके आहे माझी. हे देख, पुढे जाऊन आहे ना ते व्हायब्रेशन मारत नाही का, लास्ट टाइम दाखवलं होतं. सायलेन्सर मध्ये काहीच प्रॉब्लेम नाहीये, व्हायब्रेशन येते का बघ. आलं का शेवटला?
साइलेंसर का ही है.
पण वो पहले इसमें नहीं आता है.
नहीं आता, वो अंदर जाली रहता ना, वो सिगरेट रखे तो बंद हो जाता, खुला हो गया तो आने लगा.
ते काय करावं लागेल? काय बोलतोय? हा लास्टला नाही नाही लास्टला ते व्हायब्रेशन येते बघ, हे बघ व्हायब्रेशन येते तो.
हाँ, यही खनखन बाहेरचं काहीच नाही, आम्ही पूर्ण बॉडी सगळे नटबोल्ट टाईट केले त्याला.
मग ते काय करता येईल का आपल्याला?
कुछ नहीं करना, वो एक आध दूसरा गाड़ी रहेगा साइलेंसर.
आणि सीन कसा होतो रे, आता तुला नॉर्मल येते, बट जेव्हा तू चालवशील ना तेव्हा एवढा बेकार मारतो ना आवाज.
दूसरे टाइम ही उसको हम सब चेक किया, नहीं बंद होगा.
हा इसका और इसका एक आवाज आहे सात. बरं, सर्व्हिसिंगला टाक मग फक्त. मित्रांनो, फक्त सर्व्हिस करू आपण गाडी, काय म्हणता, चालेल?
लाईक करो, सबस्क्राईब करो, चॅनल को फॉलो करो.
<laughs> सर्व्हिस आणि काय अजून प्रॉब्लेम वाटला तर बघ अजून.
बाकी काय नाही, नॉर्मल फिल्टर विल्टर चेक करू.
हा, फक्त चेक कर एकदा. कुठं लावलं दिली गाडी सर्व्हिसिंगला.
गेलेत मागचे ते.
तर हे आपले दादा आहेत ज्यांचा गॅरेज आहे इथे. अं, इकडे आपण गाडी नेहमी सर्व्हिसिंगला देत असतो, तर अं, हे आपले चांगले ओळखीचे आहेत. तर तुम्ही इकडे राहत असाल तर या गॅरेजला नक्की भेट द्या. गाडी दिलेली आहे सर्व्हिसिंगला. तर आता कुठं जायचं?
बघू प्राधिकरण में तो.
जहां मंजिल ले चलेगी वहां. आपण हिंदीमध्ये नको बोलायला, आपण भाई मराठीतच बोलू. मराठीत जे जी मजा आहे मराठीत.
मेरे को आती है हिंदी, तेरे को नहीं आती.
मेरे को बीरे को नसता है, उसमें क्या होता है, मुझे आती है हिंदी.
मले को आती है हिंदी, तेरे को नहीं आती.
काय करायला गेलतास?
असंच बोंबलत फिरायला.
आता काय करतोय आपण? असंच बोंबलत फिरतोय.
बोंबलत. आज पण येणार आहे तो.
मित्रांनो, दिली गाडी सर्व्हिसिंगला आणि आता बोंबलत असाच फिरायचा विचार करत आहोत आम्ही. बघू, उमेशला कॉल करूयात. जर उमेशला यायला जमलं तर ठीक आहे, नाहीतर मग आम्ही दोघंच हिंडूयात बोंबलत. अभिषेक तुम्हारे लिए एक गाना गा रहा है, तो अभिषेक गाओ.
नशा ये प्यार का. सॉरी.
हग दिया.
मित्रांनो, झालंय गरम, आम्ही आलो आहोत कलिंगड खायला. मिक्स द्या. हम्म, मस्तपैकी मित्रांनो कलिंगड खायचं आता मिक्स एकदम
फ्रेश एकदम.
एकदम मजेत, मस्त मजा येणार आहे. मित्रांनो, मस्त अशी प्लेट मिळालेली आहे आपल्याला.
खिड़की को दबोचे हुए. खिड़की नाही, खुर्ची.
हम्म हे जे खाण्यात मजा आहे ते कशातच आहे आहे. गरमीमध्ये एका गोष्टीमध्ये मजा आहे मित्र, की ही गोष्ट दुसऱ्या नंबरवरती. पहिली गोष्ट नाही,
समजण्याला पैसा काफी.
<laughs> समजने वाले को इशारा काफी. मित्रांनो, उमेशला आता कॉल करून आम्ही
पाच मिनिट बाहेर लागतं ते.
हम्म
पाच मिनिट बाहेर लागतं.
उमेश आलेला आहे, त्याची मजा घेतोय आपण.
उरलेला माल द्या थोडं. प्लेट म्हणलं.
कसा आहे हावरा? कसा आहे हावरा? उमेश, असं इतरांच्या ताटामध्ये बोट नाही घालावे.
बोट नाही घालतो, उंगली घालतो, उंगली अशा.
बोट नाही घालत, उंगल्या घालतो. दिल ने ये कहा है दिल से,
मोहब्बत हो गई है तुमसे,
मेरी जान मेरे दिलबर, थोड़ा एतबार कर लो, जितना बेकरार हूँ मैं खुद को बेकरार कर लो, मेरी धड़कनों को समझो, तुम भी मुझसे प्यार कर लो.
आपल्याला भेटलं खूप दिवसांनी. हा, तर आज ऊसाच्या रुसा ऊसाच्या रुसच म्हणतोय, ऊसाच्या ऊस ए, थांब ना.
हा हा. हो गेला रुसाचा रुस प्यायचा.
बरोबर कळालं त्याला. तर कोणी द्यायला पाहिजेत पैसे? खूप दिवसांनी भेटला म्हटलं.
हा
प्रत्येकाने प्रत्येकाचं नाही
काय संबंध आहे?
तर पहिल्यांदा
नाही नाही नाही
तिथे तिथे
भेटला, हा तर हा तर पहिल्यांदा भेटला.
प्रत्येकाने प्रत्येकाचं बँकेचं अकाउंट दाखवायचं, ज्या ज्या जास्त पैसा आहे तो भरणार.
काय नाही, हप्ते संपणार आहे आता, हप्ता जाणार आहे उद्या. पनीर चीज रोल एक आणि चिकन टिक्का चीज तीन आणि ह्याच हे कोल्ड कॉफी फेकून मार तोंडावर ह्याचं, बर्फ फेकून मार बर्फ.
अभ्यास करून झाला.
बरोबर की नाही? जिम करो और रोल खाओ.
जमते.
जमतंय. ट्रेनर लोकांनी असं केलं तर आम्ही काय करावं? हा, मग, मग, मग.
नुसतं नुसतं प्यायचे काम करतो आपण, खायचे प्यायचे खायचे प्यायचे. ए येऊ का मित्रांनो? आता अवतार खूप घाण झालाय, तर मनाच्या घरातून आम्ही आता निघालेलो आहोत आणि मी परत चाललोय गॅरेज पशी. मित्रांनो, मस्तपैकी आमचं खाऊन पिऊन झालेलं आहे. काय काय खाल्लं आपण? Chicken tikka roll, coffee coffee प्यायलो, chicken खाल्लं, चिकन रोल खाल्ला सॉरी. अजून fruit plate fruit plate fruit plate खाल्ली. अजून काय? आणि गन गन ऊसाचा रस प्यायलो आम्ही. मित्रांनो, गाडी पाठवली वॉशिंगला, तर आता पाच मिनिटं थांबायला लावलंय आम्हाला. बघूयात गाडीमध्ये काय काय प्रॉब्लेम आहे आणि गाडीमध्ये काय काय सर्व्हिसिंग केली आहे. मित्रांनो, नवीन ट्रायपोड ऑर्डर केला होता, तो आता आलाय घरी, तर त्याची पण अनबॉक्सिंग करणार आहोत आपण. ट्रायपोड बोलण्यापेक्षा मिनी ट्रायपोड आहे तो, कारण की फोन मी आता असं हाताने होल्ड करतो, तर त्याच्यासाठी मी ते घेतलं होतं. सो घरी जाऊन त्याची अनबॉक्सिंग करायची. तर पटकन आपण गाडी घेऊयात आणि लवकर घरी जाऊयात. गाडी वॉश करून आणलेली आहे, तर तुम्ही बघू शकता गाडी फुल शाईन मारत आहे, मस्तपैकी शाईन झाली आहे गाडीची, वॉशिंग करून आली एकदम मस्त. आता बघूयात की काय खर्च आणि किती खर्च काढल्या गाडीने ते कळेलच. ब्रेक ऑइल टाकलंय, इंजिन ऑइल टाकलंय. अं, क्या पीछे का क्या बेटा है? Brake pad brake pad brake pad change केलंय. अजून सायलेन्सरच्या आवाजाला काय हेच नाही. ते शोरूम मध्येच दाखवावं लागेल का गाडी मग सायलेन्सरसाठी? काय ते तसंच करावं लागेल ना,
नाहीतर घरी
कापून बघायचं.
कापून बघा, परत वेल्डिंग करून टाका.
तो आपल्याकडे होणारच नाही ना ते.
घरी पण करू नको.
नाही नाही, एक जण आहे रे, बट मला ते टेन्शन येतं करायचं.
तोच प्रॉब्लेम, नंतर फायरिंग चेंज होणार, लिकेज होणार.
आताच गाडीला चांगला आवाज आहे, फक्त ते मध्ये जे व्हायब्रेट मारतं ना ते ते आवडत नाही मला. मित्रांनो, गाडी बाय the way फक्त सर्व्हिस झालेली आहे, तर गाडी एकदम मक्खन चालतीये, फक्त तोच सायलेन्सरचा एक प्रॉब्लेम राहिलाय. तर बघूयात इन फ्युचर, इन फ्युचर बोलण्यापेक्षा पुढच्या महिन्यामध्ये सर्व्हिस सेंटरला जाऊन गाडी दाखवून येईल. आता चाललोय घरी, तुम्हाला घरी जाऊन गाडीचा एक चांगला रिव्ह्यू देतो. गाडी घेऊन आलेलो आहे मी घरी, तर सायलेन्सरचा तर काही काम झालेलं नाही, बट गाडी अख्खी सर्व्हिसिंग करून मिळालेली आहे. तर गाडीचा जो चाकेमधून आवाज येत होता तो क्लिअर झालेला आहे. तर गाडी एकदम वॉश करून मस्त दिसते. कलर बघा गाडीचा, साईड व्ह्यू बघा गाडीचा, मस्त ना. तर मित्रांनो, व्लॉग इथेच एंड करत आहोत आम्ही. हा होता छोटासा व्लॉग, छोटासा व्लॉग होता, मोठासा नव्हता.
झाला मोठा.
हा मला व्लॉग होपफुली आवडला असेल. तर हा व्लॉग संपूर्ण असाच होता, जास्त काय आम्ही याच्यात केलेलं नाहीये, बट करायला गोष्टी करायला खूप मजा आली. So that's it for today's video guys. As always, keep loving, keep supporting and stay blessed. असंच सपोर्ट करत राहा आणि असंच प्रेम द्या. ए थोबड्याकडे बघ ना, लाईक करो, शेअर करो, शेअर शेव करो नाही, शेअर करो.
लाईक करो, शेअर करो.
<laughs> चलो bye guys.
Big thank you for being here. बहुत बहुत धन्यवाद.